नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay shetkari raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये आजचे महाराष्ट्राचे कापूस बाजारभाव, आत्तापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे, पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay shetkari raja ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घ्या आजचे महाराष्ट्राचे कापूस बाजारभाव आत्तापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे. आज आलेला महाराष्ट्रातील कापूस बाजारभाव. पहिली बाजार समिती अमरावती कापूस लोकल, आवक पंच्याहत्तर क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार तीनशे सत्त्याऐंशी रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार पाचशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल. सावनेर कापूस लोकल, आवक चार हजार दोनशे क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर सात हजार पाचशे रुपये क्विंटल. भद्रावती कापूस लोकल, आवक पाचशे शहाण्णव क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार सहाशे पाच रुपये क्विंटल, जास्तीचा दर आठ हजार दहा रुपये क्विंटल. समुद्रपूर कापूस लोकल, आवक एक हजार नऊशे अठ्ठ्याऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार सातशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर आठ हजार दहा रुपये क्विंटल. वडवणी कापूस लोकल, आवक तीनशे एकसष्ट क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार सातशे बारा रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार आठशे एकोणऐंशी रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार नऊशे एकोणऐंशी रुपये क्विंटल. हिंगणा कापूस एक ए चौऱ्याऐंशी झिरो एक मध्यम स्टेपल, आवक चौऱ्याऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार नऊशे तीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण आणि जास्तीचा दर आठ हजार दोन रुपये क्विंटल. पारशिवनी कापूस एच फोर लॉंग स्टेपल, आवक दोन हजार अठ्ठेचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार चारशे ऐंशी रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार पाचशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटल. कळमेश्वर कापूस हायब्रीड, आवक पंधराशे सत्तर क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार तीनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार सहाशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर आठ हजार रुपये क्विंटल. घाटंजी कापूस एल आर ए मध्यम स्टेपल, आवक पंधराशे पन्नास क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार सातशे रुपये क्विंटल. अकोला कापूस लोकल, आवक बाराशे सदोतीस क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार सातशे एकोणनव्वद रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार आठशे नव्याण्णव रुपये क्विंटल, जास्तीचा दर आठ हजार दहा रुपये क्विंटल. अकोला बोरगाव मंजू कापूस लोकल, आवक सोळाशे क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर आठ हजार दहा रुपये क्विंटल. उमरेड कापूस लोकल, आवक बाराशे चौतीस क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार पाचशे साठ रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार सहाशे वीस रुपये क्विंटल. वणी कापूस लोकल आवक दोन हजार पाचशे एक्कावन्न क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार आठशे नव्वद रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर आठ हजार दहा रुपये क्विंटल. वणी शिंदोला कापूस लोकल आवक दोन हजार चारशे बासष्ट क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार आठशे ऐंशी रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आठ हजार तीन रुपये क्विंटल, जास्तीचा दर आठ हजार दहा रुपये क्विंटल. देऊळगाव राजा कापूस लोकल आवक नऊशे क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार चारशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार पाचशे तीस रुपये क्विंटल. वरोरा कापूस लोकल आवक तीनशे एकोणतीस क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार सहाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार सातशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार सातशे साठ रुपये क्विंटल. काटोल कापूस लोकल आवक पासष्ट क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार शंभर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार चारशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार पाचशे रुपये क्विंटल. भिवापूर कापूस लॉंग स्टेपल आवक दोनशे ऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार पाचशे पंच्याण्णव रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार सहाशे नव्वद रुपये क्विंटल. सिंधी सेलू कापूस लॉंग स्टेपल आवक नऊशे पन्नास क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार आठशे साठ रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार नऊशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर आठ हजार दहा रुपये क्विंटल. हिंगणघाट कापूस मध्यम स्टेपल आवक दोन हजार सहाशे वीस क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार चारशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार नऊशे पंचेचाळीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर आठ हजार दहा रुपये क्विंटल. वर्धा कापूस मध्यम स्टेपल आवक सतराशे क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार दोनशे एकाहत्तर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार नऊशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर आठ हजार दहा रुपये क्विंटल. खामगाव कापूस मध्यम स्टेपल आवक सात हजार दोनशे सत्तेचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार सातशे एकोणसत्तर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार आठशे नव्वद रुपये क्विंटल, जास्तीचा दर आठ हजार दहा रुपये क्विंटल. वरोरा कापूस मध्यम स्टेपल आवक सातशे सत्त्याऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार नऊशे चार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर आठ हजार दहा रुपये क्विंटल. सिंधी कापूस मध्यम स्टेपल आवक चोवीस क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार सातशे सदतीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार आठशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर आठ हजार दहा रुपये क्विंटल. फुलंब्री कापूस मध्यम स्टेपल आवक तीन हजार दोनशे अठ्ठावीस क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार नऊशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर आठ हजार शंभर रुपये क्विंटल. सोनपेठ कापूस मध्यम स्टेपल आवक एक हजार नऊशे एकोणऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार सातशे चाळीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार नऊशे एकोणऐंशी रुपये क्विंटल, जास्तीचा दर आठ हजार दहा रुपये क्विंटल. तरी होते एक जानेवारी दोन हजार सव्वीस आजचे महाराष्ट्राचे कापूस बाजारभाव आत्तापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे. मग भेटूया नवीन नोटसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.